देवीच्या कृपेने बचावले! सप्तशृंगी गडावर दरड कोसळूनही सहा भाविक सुरक्षित. आद्य स्वयंभू शक्तीपीठ असलेल्या सप्तशृंगी देवी गडावरील घाट रस्त्यावर सोमवार दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी गणपती टप्प्याजवळील भागात भाविकांच्या कारवर दरड पडल्याची घटना घडली असून दैव बलवत्तर म्हणून कारमधील सहाही जण बचावले आहेत. मात्र झालेल्या दुर्घटनेत कारचे नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे वाहनावर पडलेला दरड हा रॉकफॉल बॅरियरच्या खालून आल्याने घाट रस्त्यावर दरड प्रतिबंधात्मक केलेल्या उपाययोजनेच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. सप्तशृंगी गडावर पंधरा दिवसापासून अधूनमधून अवकाळी पाऊस हजेरी लावत असून सोमवारी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान जोरदार झालेल्या पावसानंतर पुणे येथील भाविक महेंद्र विनायक वायकोळे हे आपल्या कुटुंबियांसह श्री भगवतीच्या दर्शनासाठी मारुती कार क्रमांक एम एच चौदा एल ई एकोणतीस तेहतीस या वाहनाने गडावर जात असताना नांदुरी सप्तशृंगी गड घाट रस्त्यादरम्यानचा यू टर्न व गणपती टप्प्याच्या मध्यवर्ती भागात वाहन येताच त्या वाहनावर सुमारे ऐंशी ते नव्वद किलो वजनाचे दरड सुमारे शंभर मीटर उंचीवरील डोंगर भागातून पावसाच्या पाण्याने निखळून गडबडत येऊन कारच्या बोनेटवर येऊन पडला.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.